सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात यावर्षी पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 6 जुलैपासून सुरू झालेल्या पावसाने जिल्ह्यातील तब्बल 1004 एवढ्या घरांची पडझड केली आहे. यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात तब्बल 23 कोटी 42 लाख रुपयांवर नुकसान झाले आहे. शेकडो लोक या पावसामुळे बाधित झाले असून कित्येक लोक बेघर झालेले आहेत. तर या पावसामुळे 3 जणांना आपला प्राणही गमवावा लागला आहे. यामध्ये 17 वर्षीय युवतीचाही समावेश आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सह राज्यामध्ये यावेळी सुमारे 108% एवढा पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात आत्तापर्यंत वार्षिक सरासरीच्या 75% एवढा पाऊस झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान हे कुडाळ तालुक्यामध्ये झालेले आहे. तब्बल 21 कोटी एवढे नुकसान कुडाळ तालुक्यामध्ये झाले आहे. आत्तापर्यंत झालेल्या नुकसानामध्ये 6 जुलै रात्रीपासूनच, शनिवार दिनांक 7 जुलै रात्रीपासूनच सुरू झालेल्या या पावसामुळे तब्बल 124 कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आले होते, तर 468 लोक यामुळे बाधित झाले होते. यात सर्वात अधिक 102 कुटुंब कुडाळ तालुक्यामध्ये बाधित झाली होती, तर कणकवली तालुक्यामध्ये देवगड, कणकवली तालुका आणि देवगड अशांमध्ये हे या पावसाचा फटका बसला होता. आत्तापर्यंत या पावसामुळे केवळ पाऊसच जिल्ह्यात पडतोय असं नाही, तर पाऊस आणि त्याच्यासोबत सुसाट्याचा वारा, वादळ हेही होत आहे. यामुळे झाडे उन्मळून पडणे असेही प्रकार वाढलेले आहेत. त्यामुळे बरेच लोक यामुळे बाधित होत आहेत. आत्तापर्यंत जिल्ह्यात 1004 एवढ्या घरांची नुकसानी झाली आहे. यामध्ये दोडामार्गमध्ये पक्की घरं कोसळून 60,000ची नुकसानी झाली आहे, तर अंशतः 21 घरे कोसळून 2,50,000 रुपये एवढे नुकसान झाले आहे. अंशतः 23 कच्ची घरे कोसळली असून त्यामध्ये 3,60,000 रुपयाची नुकसानी झाली आहे, तर 4 मांगड कोसळून 46,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. असे एकूण 49 खाजगी मालमत्तांचे खाजगी मालमत्ताही नुकसान झालं असून त्यापोटी 12,52,000 रुपयांचं नुकसान झालं आहे. तर सावंतवाडी तालुक्यामध्ये अंशतः 68 घरं पक्की घरे कोसळली आहेत. यामुळे 17,54,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. तर 7 मांजरांचे 1,40,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. असे एकूण तसेच 75 मालमत्तांचे नुकसान झाले असून यापोटी 18,95,000 रुपयांचे नुकसानी झाली आहे. वेंगुर्ला तालुक्यामध्ये पूर्णतः एक घर कोसळले आहे, त्याचे 1,50,000 रुपये नुकसान झाले. तर 2 कच्ची घरे कोसळली असून त्यापोटी 2,87,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. 17 मांगर कोसळले आहेत, त्यापोटी 5,92,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. तर 77 मालमत्तांचे 27,27,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. कुडाळ तालुक्यात 11 पक्की घरे कोसळली असून यापोटी 98,98,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. तर 231 एवढी घरे कोसळली असून यापोटी 19 कोटी 76 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. 23 घरांची पडझड झाली आहे, यापोटी 5,99,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. तर दुकाने कोसळल्याने 20,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. 8 मांगर कोसळले आहेत आणि हे 8 मांगर कोसळल्यामुळे 3,50,000 रुपये नुकसान झाले आहे. असे एकूण 275 मालमत्तांचे मिळून कुडाळ तालुक्यात 20 कोटी 84 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. मालवण तालुक्यात 89 घरांची पडझड झाली आहे, यापोटी 17,11,000 रुपयांचे नुकसान आहे. तर 165 कच्ची घरं अंशतः यांनी त्यांचीही पडझड झाली आहे, त्यामुळे त्याचं मिळून 30 लाख रुपये एवढे नुकसान झाले आहे. तर 7 दुकानांची पडझड झाली असून यापोटी 5,56,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. एक मांगर कोसळला असून यापोटी 87,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. एकूण या तालुक्यामध्ये एकूण 232 मालमत्तांचे मिळून 53,55,000 रुपये एवढे नुकसान झाले आहे. तर कणकवली तालुक्यात पक्की घरे 86 कोसळली आहेत, अंशतः कोसळली आहेत, यापोटी 25,24,000 रुपयाचं नुकसान झाले आहे. तर 13 गोठे कोसळले असून यापोटी 6,30,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. 77 दुकानांची पडझड झाली असून यापोटी 72 लाखांचे नुकसान, तर 2 मांगर कोसळून 66,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. असे एकूण 178 मालमत्ता कणकवली तालुक्यात नुकसान झाले असून यापोटी 1 कोटी 4 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. तर देवगड तालुक्यामध्ये दोन पक्की घरांची देवगड तालुक्यामध्ये दोन पक्के घरांची पडझड होऊन 5,40,000 रुपयाचं नुकसान झाले आहे. तर 66 अंशतः पक्की घरे पडली आहेत आणि यापोटी 24,45,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. 6 कच्ची घरे अंशतः कोसळली असून यापोटी 37 लाख रुपये, तर 11 गोट्यांची पडझड होऊन 2,37,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. या 6 मांगरही कोसळली असून यापोटी 2,58,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. असे एकूण देवगड तालुक्यामध्ये 91 मालमत्तांचे नुकसान झाले. यापोटी 39,16,000 एवढे नुकसान देवगड तालुक्यामध्ये झाले आहे. तर वैभववाडी तालुक्यातही या पावसाचा फटका बसला असून या तालुक्यामध्ये 24 पक्की घरे अंशतः कोसळली आहेत. यापोटी 2,54,000 रुपयाचं नुकसान झाले आहे. तर 3 गोट्यांची पडझड होऊन 37,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. अशा एकूण 27 मालमत्तांचं नुकसान वैभववाडी तालुक्यात होऊन 90,750 रुपयांचे नुकसान झाले आहे. यापोटी जिल्ह्यामध्ये या पावसामुळे त्याचमुळे वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले असून जिल्ह्यात झालेल्या नुकसानाची भरपाई शासकीय पातळीवर जी निश्चित झाली आहे ती देण्याचं काम सुरू आहे. मात्र असं असलं तरी ही शासकीय मदत जी आहे ती या लोकांना पुरेशी नसून या पावसामुळे बरेच संसार मात्र वाऱ्यावर आले आहेत. याचबरोबर जिल्ह्यामध्ये पशुधनाचंही मोठं नुकसान झालं आहे आणि यापोटी नुकसान भरपाई देण्यात आली आहे. जिल्ह्यात 3000 कोंबड्या मृत झाल्या होत्या, त्यासाठी शासनाकडून 10,000 रुपयांचे नुकसान देण्यात आले आहे. तर चौकुळ येथील हनुमंत पाटील यांची एक म्हैस मृत झाली होती, त्यांना 15,000 रुपयांचे नुकसान भरपाई देण्यात आली आहे. तर खारेपाटण येथील अझरुद्दीन मुलाणी यांची एक म्हैस मृत्यू झाली होती, त्यांना 37,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात आली आहे. तर खारेपाटण येथील अल्ताफ मुल्लाणी यांच्या 20 कोंबड्या मृत झाल्या होत्या, त्यांना 2,000 रुपये मदत देण्यात आली आहे. खारेपाटण येथीलच महेश सकपाळ यांच्या 43 कोंबड्या मृत झाल्या होत्या, त्यांना 4,300 रुपयांची मदत देण्यात आली आहे. तर खारेपाटण येथीलच इम्रान मुकादम यांच्या 95 कोंबड्या मृत झाल्या होत्या, त्यांना 9,500 रुपये एवढी मदत देण्यात आली आहे. तर याच खारेपाटणमधील संतोष गुरव यांच्या 27 कोंबड्या मृत झाल्या होत्या, त्यांना 2,700 रुपये. तर बोर्डवे कणकवली तालुक्यातील बोर्डवे भाकरवाडी येथील नितीन राठोड यांच्या 10 कोंबड्या मृत झाल्याने त्यांना 1000 रुपये अशी मदत देण्यात आली होती. तर मालवण तालुक्यातील आमडोस येथील सुभाष परब यांचे वासरू, गाईचे वासरू मृत झाल्याने त्यांना 20,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या जुलैमधील या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. या पूरस्थितीमुळे 3 जणांना आपला दुर्दैवी जीव गमवावा लागलेला आहे. या हंगामामध्ये ज्या 3 जणांचा मृत्यू झाला यामध्ये 17 वर्षीय युवतीचाही समावेश आहे, जिचा वडाचं झाड अंगावर कोसळून मृत्यू झाला होता. त्यामुळे अशा तिघांचा मृत्यू या पावसामुळे झालेला आहे. या मृतांच्या 3 मृतांपैकी 2 मृतांच्या नातेवाईकांना 4 लाख रुपये अशी नुकसान भरपाई देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या जोरदार पाऊस पडत आहे. खरं म्हणजे जाणकारांना विचारलं असता गेली कित्येक वर्ष असा पाऊस पाहायला नव्हता, एवढा पाऊस सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोसळत आहे आणि यावेळी 108% एवढा पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आतापर्यंत एकूण 75% एवढा पाऊस झाला असून 18 धरणे जिल्ह्यातील पूर्ण क्षमतेने भरली असून महत्त्वाची तिलारी, देवधर, कर्ली, सातंडी धरणातून 25,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नद्यांच्या कडेला जे राहणारे लोक आहेत यांना शासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 6 जुलै ते 27 जुलै पर्यंत झालेल्या पावसाने झालेली नुकसानी आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यात या पावसामुळे तब्बल 23 कोटी 42 लाख रुपये एवढं नुकसानी झाली आहे आणि याची काही परतफेड किंवा भरपाई देणं हे शासनाच्या वतीने सुरू आहे. लहू माडेश्वर, कोकणसाद लाईव्हसाठी सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.